संस्था पुणे, पंचायत समिती जुन्नर, शिक्षण विभाग आयोजित शाळा व्यवस्थापन समितीचे सक्षमीकरण याचं आज 20 मार्च 2025 रोजी प्रशिक्षण होत आहे. आमच्या गटासाठी विषय दिला होता. आमच्या गटाचे नाव आहे जिजामाता गट. आमच्या गटासाठी विषय दिलेला आहे पूर्व प्राथमिक शिक्षणाच्या गुणवत्ता वाढीसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे योगदान. तर यासाठी शाळा व्यवस्थापन समिती काय योगदान देऊ शकते, त्यासाठी विद्यार्थ्यांची उपस्थिती, विद्यार्थी गुणवत्ता वाढ, भौतिक सुविधा वाढ, पालक संपर्क, तक्रार निवारण करणे, पोषक आहार पुरवठा, लोकसहभाग, ग्रामपंचायतीकडून निधी इत्यादी कार्य व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आपण पूर्व प्राथमिक शिक्षणाची गुणवत्ता वाढीसाठी करू शकतो. आणि या गटकार्यासाठी सौ पूनम तांबे मॅडम, सौ संगीता जाधव मॅडम, सौ सुनीता निर्मळ मॅडम, सौ नीता चव्हाण मॅडम, सौ रेखा मोहिते मॅडम, सौ माया शेळकंदे मॅडम, सौ देवयानी काशीद मॅडम व सुनीता कारबळ मॅडम यांनी सर्वांनी सहभाग घेतला. धन्यवाद.